जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या अनागोंदी कारभाराबाबत जिल्हा विकास मंचने सीईओ कुलदीप जंगम यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात न्यायालयाचा निर्णय होऊनही शिक्षणाधिकारी कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्याकडून कामं होत नाहीत. विनाकारण शिक्षकांची अडवणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा विकास मंचच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान सीईओ कुलदीप जंगम यांनी तात्काळ आंदोलकांना बोलावून येत्या दहा दिवसात शिक्षण विभागाचे सर्व प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतलं. या प्रसंगी बोलताना साथी बशीर अहमद यांनी अधिक माहिती दिली.
कोर्टाचे निर्णय आहेत, शिक्षक निवृत्त झालेले आहेत, निर्णय घ्या, आम्ही निर्णय घेत नाही, तुम्ही कंटेम दाखल करा, अशा पद्धतीनं उर्मट भाषा कादर शेखने केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यापूर्वी दोन चौकशा समित्या नेमलेल्या आहेत. चौकशी समितीचा अहवाल पंधरा दिवसात देण्याची तरतूद होती आदेशामध्ये. आज या ठिकाणी तीन तीन वर्ष झालेलं आहे, चौकशी अहवाल दिलेला नाही. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना भेटून आम्ही निवेदन सादर केलेले आहे, सगळे पुरावे दिलेले आहेत. यामध्ये त्वरित तातडीनं चौकशी करून निर्णय घेतो आणि सर्वपक्षीय विचारमंचाला कळवण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आश्वासन शिष्टमंडळाला दिलेलं आहे. त्यामुळे आलेले नूतन सीओंचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन.
या प्रसंगी अर्जुन सलगर, विष्णू कारमपुरी, साहेबांना तेगेळ्ळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.